हाय हॅलो फ्रेंड, स्वागत आहे आपल्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर आजचा ब्लॉग आहे बघा, <clears throat> आज कशावर बोलणार आहे मी माहिती आहे का? आज बोलणार आहे लाडक्या बहिणींवर. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. ते यूट्यूब खोललं ना की नुसते यूट्यूबमध्ये माझ्या लाडक्या बहिणींचं, आज लाडक्या बहिणींना पैसे भेटणार, आज GR आला, ह्या ह्या तारखेला भेटणार. जे व्हिडिओ बनवतात ना ते लाडक्या बहिणींचे तर पैसे येतच नाही, पण जे व्हिडिओ बनवतात ना ते मात्र इतके छापतात. आणि ह्या लाडक्या बहिणींना नुसतं आशेवर ठेवलेलं आहे जानेवारीपासून. संक्रांतीला हप्ता भेटल, परत 30 तारखेला हप्ता भेटल, त्यानंतर ना आता फेब्रुवारी महिना आला, काल छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती झाली त्या दिवशी भेटल, तेव्हा पण नाही. आता काय मला वाटतंय जागतिक महिला दिन 8 मार्चलाच भेटतोय का काय माहिती, का ते पण नाही. काय काहींना तर पहिले 3 हप्ते तर आलेच नाही, ते 17वा 18वा हप्ता आला नाही, आणि आता हा 19वा जानेवारीचा. तर काय बोलतात, 4,500 रुपये लाडक्या बहिणींना दिलं जाईल. अरे तुमच्याच्याने 1,500 रुपये देणं होत नाही. गेल्या वेळेस पण बोलले 3,000 रुपये लाडक्या बहिणींना देईल, 3,000 रुपये लाडक्या बहिणींना देणार, आणि दिलं किती, 1,500 रुपये. आणि आता बोलतात 4,500 रुपये देईल. त्यातले 1,500 जरी लाडक्या बहिणींना आलं ना तरी त्यातले लाडक्या बहिणी खुश आहे ते बरं का. पण ते पण त्यांच्या नशिबी नाही आहे लाडक्या बहिणींच्या. नुसतं आशेवर ठेवतात ते हरभराच्या झाडावर चढवतात आणि झपकिनी खाली आपटतात. काय बोलायचं. आदितीताई तटकरे, लवकरात लवकर आमच्या लाडक्या बहिणींच्या हात खात्यांमध्ये पैसे जमा करा. एरोप्लेन आलेलं आहे आमच्या इथं. खरंच रे, लाडक्या बहिणींसाठी 1,500 रुपयासाठी एवढं त्या म्हणजे हे केलेलं आहे ना, आज पैसे येईल, उद्या पैसे येईल, आज GR आला, उद्या GR आला, GRमध्ये असे सांगितलेलं आहे, KYC झालं तरी पैसे येणार, KYC नाही झालं तरी पैसे येणार. गेला हप्ता पण KYC ज्यांनी केलं नाही त्यांना हप्ते आले, आणि ज्यांनी KYC केली त्यांना हप्ते नाही आले. कोण कोण ह्याच्याशी सहमत आहे बरं? कारण भरपूर महिलांनी ना KYC केली आणि त्यांचे हप्ते नाही आले, आणि ज्यांनी KYC नाही ना केली त्यांचे हप्ते आलेले आहे बघा. तर आत लवकरात लवकर महिलांनी पण टेन्शन घेऊ नका, आणि ह्या फेक न्यूज आहे ह्यांच्यावर पण काही विश्वास ठेवू नका. ज्या वेळेस महिलांच्या खात्यामध्ये 1,500 रुपये जमा होतील त्यावेळेस म्हणायचं की सरकारने लाडक्या बहिणींना 1,500 रुपयाची ओवाळणी दिलेली आहे. तोपर्यंत हे सगळे यूट्यूब चॅनलवाले, न्यूजवाले आपापल्या बातम्या देऊन पैसे छापतच आहेत. तर चला म्हटलं आपण पण लाडक्या बहिणींसाठी एक व्हिडिओ बनवावा. चला भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. टेन्शन काही कोणी घेऊ नका. तोपर्यंत बाय बाय.